चंद्रपूरची आराध्य दैवत असलेली माता महाकाली यात्रा महोत्सव 3 एप्रिलपासून सुरू होत आहे. सदर यात्रा 3 ते 15 एप्रिलपर्यंत राहणार आहे. या दरम्यान विविध जिल्ह्यातून तसेच इतरही राज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येत असल्यामुळे त्यांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांबाबत जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी संबंधित यंत्रणेचा आढावा घेतला. महाकाली यात्रेकरिता चंद्रपुरात मोठ्या प्रमाणात भाविक येतात, त्यामुळे त्यांना मंदिर प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाकडून देण्यात येणाऱ्या सोयीसुविधा चांगल्या असायला पाहिजेत. गर्दीचे योग्य नियोजन करून बस गाड्यांची पार्किंग व्यवस्था उत्तम ठेवावी. बाहेर जिल्ह्यातून येणाऱ्या बसेसची संख्या किती राहील, सदर बसेस कोणत्या जिल्ह्यातून येतील, त्यांची पार्किंग कुठे केली जाईल आदी बाबींचे नियोजन करावे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे भाविकांसाठी पिण्याचे पाणी उपलब्ध करून द्यावे. तसेच मंदिर परिसरात असलेल्या नदीची स्वच्छता, तेथे पाण्याची उपलब्धता ठेवावी. मंदिर परिसरात विद्युत व्यवस्था, CCTV कॅमेरे अखंडित सुरू असले पाहिजेत, जेणेकरून कोणतीही अप्रिय घटना घडणार नाही, अशा सूचना जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी दिल्यात.